न काही काही लोक आपल्या महाराष्ट्रात राहून जय गुजरातचे नारे लावतात. मन तुझं गुजराती, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते बाणाची गाज, चाल तुझी फसवी तरी गाणं दगा बाज नाही, गद्दारीची लाज नाही, मराठीचा माज नाही. एक ही नारा एक ही नाम, झूठ बोलो सुबह शाम, पकडे गए तो जय श्रीराम. ज्या माणसाले बायको नाही त्याला सोन्याची किंमत, मंगळसूत्राची किंमत कळणार नाही. ज्या माणसाले बायको नाही, ज्या माणसाले बायको वागवायची अक्कल नाही, त्या माणसाले लाडकी बहीण समजत नाही. Every vote for Modi. E V M बीजेपीचा लॉंग फॉर्म सांग काय? बामण जगला पाहिजे. इंजिनियर माणूस आहे आणि माझ्याजवळ डिग्री आहे, नाही तर काही काही लोकांजवळ डिग्री नाही आहे तरी प्रधानमंत्री झाले. चाय वाले बाबू को चाय लेके डुबेगी, अगर चाय से बचेंगे तो गाय लेके डुबेगी. कारण महाराष्ट्रातले रोजगार गुजरातमध्ये पळवल्या जाते आणि रोजगार मेळावे महाराष्ट्रात घेतल्या जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण त्या लोकांमधले नाही जे महाराष्ट्रात राहून जय गुजरातचे नारे लावतात, त्या लोकांमधले नाही. सामील दुश्मनाला सरदार होत आहे, पैशात लोकशाही बेकार होत आहे. शिवबा तुझी लढाई चालूच ठेवतो मी, पण फौज मावळ्यांची गद्दार होत आहे. म्हणून आमची सत्य बोलता बोलता आमचा नरेंद्र दाभोळकर झाला तरी चालेल, पण आयुष्यात कधी नरेंद्र मोदी होणार नाही. फडणवीस साहेबाच्या तोंडाले कोणाला झाकण, आमची म्हैस वांझोटी आणि फडणवीस साहेबाचा हल्या गाभण.
आज जामखेड येथे जामखेड नगरपरिषद निवडणूक प्रचार सांगता सभा पार पडली. रोहित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या जामखेड येथे महाराष्ट्राचे धुरंधर वक्ते उपस्थित होते. शिवसेना ठाकरे पक्षाचे नितीन बानगुडे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे यशवंत गोसावी असे दिग्गज वक्ते उपस्थित होते. पण ही सभा गाजवली ती एक अतिशय तरुण वक्त्याने. त्या वक्त्याचं नाव आहे गोविंद पोलाड. गोविंद पोलाड यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला. महाराष्ट्रात राहून जय गुजरात म्हणणारा एक गद्दार महाराष्ट्रात जन्मलाय. फडणवीसांनी सगळ्या फसव्या योजना आणल्यात. आमची म्हैस वांजुटी आणि फडणवीसाचा हेल्या गाभण असं म्हणत मोदींचा देखील चांगला समाचार घेतला. पाहूयात ते धमाकेदार भाषण.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं माझ्यावर लयच प्रेम आहे. पवार साहेबांनी सुद्धा मला विधानसभेला फोन करून भाषणाला बोलावलं होतं. मी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही, पण चांगल्या लोकांच्या सोबत नेहमी उभं राहिलं पाहिजे हे माझ्या वडिलांना शिकवलं. न काही काही लोक आपल्या महाराष्ट्रात राहून जय गुजरातचे नारे लावतात. मन तुझं गुजराती, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते बाणाची गाज, चाल तुझी फसवी तरी गाणं दगा बाज नाही, गद्दारीची लाज नाही, मराठीचा माज नाही. आणि जे लोक उभे आहे, कृपया करून तुम्हाला जर वाटत असन तुमच्या उभं राहिला ना मोदी साहेब तुमच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये टाकणार आहे, तर नाशिकले मागं मोदी साहेबांची सभा झाली होती. एका शेतकऱ्याच्या पोरानं कांद्यावर प्रश्न विचारला तर मोदी साहेब जय श्रीराम म्हणे. एक ही नारा एक ही नाम, झूठ बोलो सुबह शाम, पकडे गए तो जय श्रीराम.
म्हणजे अशी परिस्थिती आहे. पण या देशाची, महाराष्ट्राची परिस्थिती बिकट आहे. सोन्याचा भाव पाहिला आपण, ज्या माणसाले बायको नाही त्याला सोन्याची किंमत, मंगळसूत्राची किंमत कळणार नाही. ज्या माणसाले बायको नाही, ज्या माणसाले बायको वागवायची अक्कल नाही, त्या माणसाले लाडकी बहीण समजत नाही. पाहून आज घेतू अंधार काय असतो, पोटामध्ये भुकेचा चित्कार काय असतो, सांभाळ बायकोला एका तरी सुखाने, समजेल मग तुलाही संसार काय असतो. म्हणजे ही लोक आम्हाला धर्म शिकवायला निघतात, ही लोक आम्हाला सांगतात की आमच्या पक्षामध्ये या, आणि यांच्या पक्षामध्ये असे असे लोक जातात. पालघरमध्ये साधू हत्याकांड झालं, साधू हत्याकांडाचा मुख्य आरोपी काशीनाथ चौधरी आधी भाजपमध्ये घेतला आणि दाही दिशांतून त्याच्यावर लाजीरवाणी टीका झाली म्हणून वापस झाडला. म्हणजे आधी लोक पाप केल्यावर नरकात जायचे, आता भाजपमध्ये जातात. तुम्हाला ठरवायचं आहे येणारी निवडणूक. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी का बरं इथे आलो आहे. मी आधीच सांगितलं, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही, पण माया बापाजवळ दोन एकर शेती आहे काका. माया बापाले भाषण येत नाही. माझा बाप, माझे वडील सातवी नापास आहे काकू. माझ्या वडिलाले भाषण येत नाही. दोन एकरात आम्हाला पाच पोते सोयाबीन झालं, लागत झाली तीस हजार रुपयाची, उत्पन्न झालं पंधरा हजार रुपयाचं. आणि तिकडे नाफेडचा भाव अजून जाहीरच करायचा आहे, नाफेडच सुरू करायचा आहे. अटकली खुटी तर जाशीन कुटी. परिस्थिती बिकट करून टाकली. माझ्या वडिलाले भाषण येत नाही काका. माझ्या वडिलांना मला सातव्या वर्गापर्यंत सातशे रुपयात शिकवलं. तुमच्या जामखेडामध्ये तुम्हाला जर वाटत असेल, काही काही लोकांना सवय असते, तुमच्या इकडली गोष्ट नव्हे, मला माहित आहे जामखेडातले लोक चांगले आहे दादा, रोहित दादा, जामखेडातले लोक दारू पित नाही. हो, जामखेडातले लोक दारू पित नाही. जामखेडातले लोक आपल्या भाजपच्या लोकांच्यातून, म्हणजे कोणाच्या यातून, जामखेडमधल्या बाया कधीच मच्छरदानी सारख्या साड्या घेऊन आपलं मत विकते का? नाही विकत. जामखेडमधले लोक कधीच किराणाच्या झोऱ्यावर, दारूच्या बाटलीवर, मटणाच्या तुकड्यावर आपलं मतदान विकते का? नाही विकत. जामखेडमधली गोष्ट नाही, पण आमच्या बापानं आम्हाला इमान शिकवला. एका शेतकऱ्याच्या पोराची तळमळ आहे काका. एक गोष्ट लक्षात ठेवा, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे या महाराष्ट्रातल्या महिलांना स्वतःच्या लाडक्या बहिणी म्हणतात, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुमच्या घरी जर मतदान मागायला आले तर पहिला प्रश्न विचारा, तुमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्रातल्या महिलांना लाडक्या बहिणी म्हणतात, पण बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तर बलात्काराच्या आरोपीला पाठिंबा देणारं कोण होतं? मणिपूरमध्ये भर रस्त्यामध्ये एक महिला नग्न करून फिरवल्या गेली. तिच्या मागे हजारो लोकांच्या टोळ्या तिचा बलात्कार करण्यासाठी धावत होत्या. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब शांत होते, लक्षात ठेवा. आपल्या आता नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुक्यातल्या चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तिचा चेहरा दगडाने ठेचून काढण्यात आला. या महाराष्ट्रामध्ये दररोज एकशे तीस महिलांवर अत्याचार होते. महाराष्ट्रामध्ये दररोज सात ते आठ शेतकरी मारल्या जाते, तरी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शांत आहे. हे लोक म्हणतात हिंदू धर्म धोक्यात आला, मुसलमान धोक्यात आला. तुमच्या घरी येऊन सांगतात आमच्या लोकांना मतदान करा, आम्ही हिंदू धर्माचं संरक्षण करू. हिंदू धर्म म्हणजे काय हो? वैष्णव जन तो तेने कहिये जे, जो पीर पराई जाने रे, म्हणजे प्राण जाई पर वचन ना जाई. हिंदू धर्माचं ब्रीद वाक्य आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई. हे लोक दुसऱ्या पक्षातल्या लोकांना ईडी लावून आपल्या इकडे घेतात, ईव्हीएमच्या भरोश्यावर सत्ता आणतात. Every vote for Modi. E V M बीजेपीचा लॉंग फॉर्म सांग काय? बामण जगला पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर एक दिवसासाठी मूर्ख बनायचं असेल तर एप्रिल फुल आहे. काय आहे? एका दिवसासाठी मूर्ख बनायचं असेल तर एप्रिल फुल आहे, आणि पाच वर्षाच्या साठी मूर्ख बनायचं असेल तर काय आहे? कमळाचं फुल आहे. तुम्हाला ठरवायचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल गावातली भाषा बोलून राहिला, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. माझ्या वडिलानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या फीजही वाढवल्या तिकडे, टी ई टी एक्झाम घोटाळा करून टाकला, कारण देवेंद्र फडणवीस साहेबाची पोरगी दुसऱ्या देशात शिकून येते, देवेंद्र फडणवीस साहेबाचे लेकरं चांगल्या चांगल्या शाळेत शिकते, आणि जामखेडमधल्या नगर परिषद शाळा बंद करायला लोक निघाले आता. हे महाराष्ट्रातल्या सहाशे शाळा बंद होणार आहे, पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात येणार आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल पंचवीस वर्षाचं पोरग आहे, एवढं मोठं मोठं भाषण एवढ्या लोकांकडे लोकांसमोर देऊन राहिलं, तुम्हाला वाटत असेल आपल्या पोरांना चांगलं भाषण केलं पाहिजे, आपलं पोरग डॉक्टर बनलं पाहिजे, इंजिनियर बनलं पाहिजे, कलेक्टर बनलं पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे, पटवारी बनलं पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार दारूचे दुकानं महाराष्ट्र सरकारनं उघडले. आणि आता अजून एक जी आर निघत आहे, महाराष्ट्रातल्या बासष्ट हजार सरकारी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. आणि तुमच्या हातात देते धर्माचे जातीचे झेंडे. हिंदू धर्म धोक्यात आहे, मुसलमान धर्म धोक्यात आहे. धर्माची व्याख्या सांगा तुम्हाला. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धर्म सांगितला खरा. I like the religion that teaches liberty, equality and fraternity. तो धर्म मला पसंत आहे जो धर्म माणसाला स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता सांगतो. मी इंजिनियर माणूस आहे आणि माझ्याजवळ डिग्री आहे, नाही तर काही काही लोकांजवळ डिग्री नाही आहे तरी प्रधानमंत्री झाले.
चाय वाले बाबू को चाय लेके डूबेगी, अगर चाय से बचेंगे तो गाय लेके डूबेगी, नोटबंदी जीएसटी से भी बच जाए पर हम गरीबों के माओ की हाय लेके डूबेगी. याद रखना तुम. ओ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना, भाजपच्या लोकांना विचारा, अशा अशा मूर्ख करणाऱ्या योजना, मूर्ख बनवणाऱ्या योजना आणतात. पंच्याहत्तर वर्षाच्या वर एसटी फुकट आहे काकू. हो, ज्याचं वय पंच्याहत्तर वर्षाच्या वर आहे त्याला काय आहे? एसटी फुकट आहे. ज्याचं वय पंच्याण्णव वर्षाच्या वर आहे त्याला विमान फुकट आहे. म्हणजे जो विमानात गेला पंच्याण्णव वर्षाचा आजोबा आणि समजा हार्ट अटॅक ना हवेनं मरण पावला तर वरच जाय म्हणते, खाली काही येऊ नको. हो. म्हणजे ज्याले केस नाही त्याला कंगवा फुकट आहे आणि ज्याले दात नाही त्याला मटण फुकट आहे. एवढी बेकार परिस्थिती करून टाकली. मला तुम्ही इमाने इतबारे सांगा, तुमच्या पोरं तुम्हाला डॉक्टर करायचे आहे, इंजिनियर करायचे आहे, कलेक्टर करायचे आहे की दारूच्या दुकानावर दारू प्यासाठी पाठवायचे आहे? सांगा, बोलत नाही का तुमच्या इकडले लोक? चार्जिंग करू का? करू का चार्जिंग? हो. आज तुम्ही बघू शकता की जामखेड मतदारसंघामध्ये नगर नगराध्यक्ष पदासाठी एक महिला उभी आहे. कोणामुळं? शरदचंद्र पवार साहेबांमुळं. हो, आरक्षण भेटलं नसतं नगर परि नगरपालिका निवडणुकांमध्ये तर आज महिला उभ्या उभ्या राहू शकल्या नसत्या. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, I measure the progress of community by the degree of progress which womens have achieved. मी समाजाची प्रगती ही महिलांच्या प्रगतीवरून मोजतो. आणि आज तुमच्या महिलांमधून एक महिला उभी झाली आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगायचं आहे की लाडक्या बहिणी आम्ही तुमच्या नाही, लाडक्या बहिणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आहोत, लक्षात ठेवा. आणि आमचा नेता देवेंद्र फडणवीस नाही, आमचा नेता सर्वसामान्य लोकांसाठी झटणारा आहे. आमचा नेता पोरांच्या हातामध्ये दगड देत देणारा, तलवारी देणारा नाही. जामखेडमध्ये पोरांसाठी एक कोटी रुपयांचं वाचनालय उघडणारा रोहित दादांसारखा नेता आमचा आहे. सांगा देवेंद्र फडणवीस साहेबाला. दुसरा मुद्दा सांगा देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या नेत्यानं कोरोना आला तेव्हा थाली आणि ताडी टाळी वाजवली. ज्या देशामध्ये थाळी आणि टाळी वाजवून बिमारी पडवल्या जाते त्या देशातले लोक किती हुशार आहे. मी तर म्हणतो नरेंद्र मोदी साहेबाले पुन्हा एकदा चेक करा, थाळी आणि ताली टाळी वाजवून की गद्याची संख्या कमी झाली की जास्त झाली. लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, तुमच्या या मतदारसंघामधल्या, जामखेड मतदारसंघामधल्या तुम्हाला जर नगर परिषदच्या शाळा वाचवायच्या असतील, रोजगार वाचवायचे असतील, कारण महाराष्ट्रातले रोजगार गुजरातमध्ये पळवल्या जाते आणि रोजगार मेळावे महाराष्ट्रात घेतल्या जाते.
सोडून राज्य आमचे सगळ्यास दान करता, वाट्यास आमच्या बस दंगली प्रदान करता, दिसते ईश्वराला सरकार वागणे हे, बकऱ्या समान आमचा फसवून खून करता. आम्हाला दिस-, दिसत नाही का? आणि आमच्या बापानं आम्हाला इमान शिक-, इमान शिकवलं आहे, आम्ही पैशामध्ये विकल्या जाणारी लोक नाही. अरे साधारण तुमच्या इकडली गोष्ट नाही पण सांगतो माहितीसाठी, एखादा बोकड्या समजते का तुम्हाला? बकऱ्यासोबत जाते, बोकड्या मोठा असते, आठशे रुपये किलो मटण झालं. <laughs> आ? बोकड्या जर विकत घ्यायचा असला तर पंचवीस हजार रुपये द्यावं लागते दादा. बोकड्या जर विकत घ्यायचा असला तर पंचवीस हजार, आणि माणसाच्या मतदानाची किंमत पाचशे रुपये. एवढे गई गुजरे आहे का आपण? एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण त्या लोकांमधले नाही जे महाराष्ट्रात राहून जय गुजरातचे नारे लावतात. सामील दुश्मनाला सरदार होत आहे, पैशात लोकशाही बेकार होत आहे, शिवबा तुझी लढाई चालूच ठेवतो मी, पण फौज मावळ्यांची गद्दार होत आहे. एवढी बेकार परिस्थिती झाली. आणि जाता जाता फक्त एवढं सांगतो की आम्ही ती लोक आहो जी माणसाला इमान शिकवते आणि सत्य बोलताना एका शेतकऱ्याची औलाद आहे, लक्षात ठेवा. दोन एकर शेती माझ्या बापाजवळ आहे, पंधरा हजारात अख्खं वर्ष माझा बाप काढतो, लक्षात ठेवा. आमच्या पाठीवर कोणत्या नेत्याचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचा आम्हाला फोन येत नाही. अ, आणि देवेंद्र फडणवीस साहेबाच्या पाच किलो अनाजवर आमचं कुटुंब जगत नाही. म्हणून आमची सत्य बोलता बोलता आमचा नरेंद्र दाभोळकर झाला तरी चालेल, पण आयुष्यात कधी नरेंद्र मोदी होणार नाही. हो. अन काही काही लोक म्हणतात आता नवीन एक प्रोडक्ट लॉन्च झालं नवनाथ बन नावाचं, हो, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब पक्ष फोडत नाही म्हणे. अरे वा नवनाथ बन साहेब, तुम्हाला एबीपी माझामधून फोडून डायरेक्ट बीजेपी माझामध्ये आणणारे देवेंद्र फडणवीस साहेबच होते ना. आ? मूर्ख बनवता आम्हाला, मूर्ख समजता. अ, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या पक्षात गेल्यावर चांगलेच होता तो लोक एकदम. आमच्या विदर्भातल्या एका साधारण कास्तकाराने एक कविता लिहिली, आमच्या शरद पवार साहेबांना लय आवडली ते कविता, ते मला सादर करायला लावली की फडणवीस साहेब तुमच्यापाशी अशी कोणती आहे साबण. ही शेवटची कविता सादर करतो, बंद करतो माझ्यावाला. की फडणवीस साहेब तुमच्यापाशी अशी कोणती आहे साबण, फडणवीस साहेब तुमच्यापाशी अशी कोणती आहे साबण, आमची म्हैस वांजोटी आणि तुमचा हल्या गाबन. की फडणवीस साहेब तुमच्यापाशी अशी कोणती आहे साबण, आमची म्हैस वांजोटी आणि तुमचा हल्या गाबन. सत्तेच्या विरोधात ज्याने मान ठोकली, ईडीच्या तलवारीनं जीभ त्याची छाटली, तुमच्या पाचच्या निर्म्यानं कसे काय पांढरे होते सबन, आमची म्हैस वांजोटी आणि तुमचा हल्या गाबन.
की सत्तेच्या विरोधात ज्याने मान ठोकली, ईडीच्या तलवारीनं जीभ त्याची छाटली, तुमच्या पाचच्या निर्म्यानं कसे काय पांढरे होते सबन, आमची म्हैस वांजुटी आणि तुमचा हल्या गाभण, आणि मणिपूरचे तुकडे सांगा कसे जोडू, पुस्तकावरली जीएसटी कोणत्या खरोबर न खोडू, बाकी कायले ठेवलं हो मग मुर्द्यावरचं कफन, आमची म्हैस वांजुटी आणि तुमचा हल्या गाभण. लाडक्या बहिणींनो, जे बोलत आहे त्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, म्या जाता जाता एक गिफ्ट आणलाय, गिफ्ट, आणि स्टेजवर येऊन ते सत्कार घेऊन रोहित दादाच्या हातून देणार आहे. हो, एक नवीन पिक्चर निघाला जो प्रश्नाचं उत्तर then, सत्तर साल की कमाई ग्यारह साल में उडाई, उत्तर आन्सर देने वालों को पंधरा लाख का इनाम दूंगा. हो. की लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना म्हणजे नुसतं योजनेचं टोकन, फडणवीस साहेबाच्या तोंडाले कोण लावावं झाकण, आमची म्हैस वांजुटी आणि फडणवीस साहेबाचा हल्या गाभण. फडणवीस साहेबाले म्हणा आता जर आले तर कामा काम की बात करा, मन की बात करू नका. की उडाया मोकळे आकाश दे कुंपण नको आहे, निरर्थक पाप पुण्याचे आता रिंगण नको आहे, मला जर द्यायचे तर दे भक्कम असे काही, जुनी आश्वासने अन फालतू भाषण नको आहे. आम्हाला कामाच्या गोष्टी सांगा, आमच्या हातामध्ये रोजगार द्या, तलवारी दगड देण्याच्या गोष्टी करू नका. एवढाच आशावाद व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दोन तारखेला, दोन तारीख का तुमच्या इकडल्या नेला शेंड्यावर, काल एका सभेला गेलो, सभेचा मंडप आहे गायब, <laughs> स्टेज आहे गायब, भोंगा आहे गायब, न लोकही गायब, तसंच या लागलं बिना सभेचं मले. हो, आणि येणाऱ्या दोन तारखेला तुम्हाला प्रचंड बहुमताने आमच्या संध्याताई राळेभात आणि जेवढेही उमेदवार आहे त्या सगळ्यांना तुतारी आणि मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आणि ज्या लोकांचं माझ्या बोलण्याच्या माध्यमातून मन दुखलं असेल तर अजिबात माफी मागणार नाही. आपण काही चुकीचं बोललोच नाही. हो, मुझको जालिम का तरफदार नहीं लिख सकते, वो मुझको ऐसे ही गद्दार नहीं लिख सकते. जान हथेली पर बो, रखकर बोल रहा हूं जो सच, वो सच इस देश के अखबार नहीं लिख सकते. जय हिंद, इंकलाब जिंदाबाद. आणि मी एकदा हात वर करायलाच लावतो, पाहू ना, चेक करू ना सगळ्यांना दोन हात वर. आपलं भाषण कास्तकाराच्या पोराचं भाषण पटलं ना, पटलं ना? हो, सगळेजण आता हात दोन वर करा. आपल्या राधे राधे नाही म्हणायचं आहे प्रदीप मिश्रासारखं. <laughs> हो. छत्रपती शिवाजी महाराज के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के. आता खाली करा आणि येणाऱ्या दोन तारखेला बजाव तुतारी, हटाव बुवारी. जय हिंद, इंकलाब जिंदाबाद.
धन्यवाद गोविंदजींकरता टाळ्यांचा गजर प्रचंड आपण सर्व.